नमस्कार. वारकरी संप्रदाय गेले 22 ते 25 वर्षापासून हा वारकरी संप्रदायाचा पालखी सोहळा इथून जातो. दरवर्षाप्रमाणे आम्ही इथे फणसे बिल्डिंग रहिवासी मंडळातर्फे आम्ही त्यांना प्रसाद वाटप, पाणी वाटप असे करत असतो, दर्शन घेतो. सर्व भाविक यामध्ये उत्साहाने आमच्या फणसे बिल्डिंगचे रहिवासी, सुदाम भवन रहिवासी, लालबाग मंडळ वगैरे असे चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ या सर्व उत्साहाने आम्ही हा सण साजरा करतो, हा उत्साह साजरा करतो आणि हा सोहळा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही दाखवून देतो की मुंबईमध्ये सुद्धा वारकरी संप्रदाय आणि सनातन धर्म हा जगला पाहिजे, यासाठी हे आमचे प्रयत्न आहेत आणि हा प्रयत्न सर्वांनी करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.
हा, काय नाही, यावर्षी नवीन वर्ष आहे. पहिले मी सगळ्या भक्तजनांना, वारकरी संप्रदायाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द बोलतो. आज पांडुरंगाची वारी आज गेली बरीच वर्ष चालू आहे आणि 50, 70, 75 वर्ष होऊन गेले, पण या वारीला सगळे वयस्कर माणसं येऊन हे आम्हाला साथ देतात. आणि आज त्या सकाळी आज पांडुरंग तुम्ही बघितलं असेल फोटोमध्ये की स्वतः पांडुरंग इथे रस्त्यावरून चालले आहेत. हे विठ्ठलाचे भक्त आहेत सगळे आणि या वारकरी समाजामध्ये अशीच परंपरा वाढत जाऊन दे अशी मी नवीन वर्षाची शुभेच्छा करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. चला.